हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण अगदी सोपा मस्त असा एक गोड पदार्थ करणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त दूध आणि ब्रेडची गरज असणार आहे. तो म्हणजे शाही तुकडा. खायला अगदी वेगळा आणि एकदम मस्त असा लागणारा, तोंडात विरघळणारा असा हा शाही तुकडा बनतो. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही दूध घेतलेलं आहे साधारण अर्धा लिटर. आता हे दूध आपण तापवायला ठेवूयात. तुम्ही तुमच्या गरजेनुसार अर्धा किंवा 1 लिटर दूध घेऊ शकता. आता आपण ह्यामध्ये साधारण 2 ते 3 टेबलस्पून साखर टाकून घ्यायची आहे. आपण नंतर साखरेचा पाक बनवणार आहोत, त्याकरता आपण ह्यामध्ये फक्त थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आपल्याला दूध जे आहे ते एकदम असं घट्ट करून घ्यायचं आहे. त्यासोबत आपण आता ह्यामध्ये 1 टेबलस्पून विलायची पावडर टाकून घेऊयात. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे साधारण 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर, जी आपण कस्टर्ड सॅलडसाठी वापरतो. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि एकदम ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे मस्त असं झालेलं आहे लिक्विड. आता आपण हे थोडं थोडं करून आपल्या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला मस्त असा कलर येतो, वेगळी अशी याला चव येते. आता आपण गॅसची लो फ्लेम ठेवून मस्त ह्याला मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून पाण्यामध्ये थोडासा खायचा कलर टाकून घ्यायचा पिवळा, जेणेकरून ह्याला मस्त असा कलर येईल. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा ह्याला पिवळा कलर आलेला आहे. आता साईडला आपलं हे जे दूध आहे ते आपण उकळत ठेवूयात लो टू मीडियम हीटवर. त्यानंतर आपण इथे साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. जेवढं वाटी तुम्ही साखर घ्याल तेवढीच वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता आपण हे एका भांड्यात टाकून घेऊयात. सोबतच आपण पाणी ह्यात ओतून घ्यायचं आहे. आता आपण हे गॅसवर ठेवून घेऊयात व गॅस चालू करून घ्यायचा आहे. आता छान असं आपण ह्याचा साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. पहिल्यांदा सर्व आपली साखर वितळून देऊ. त्यानंतर आपण ह्यामध्ये 2 ते 3 विलायच्या टाकून घेणार आहोत, छान असा ह्याला एक फ्लेवर येण्यासाठी. आता सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता ह्याला मस्त असं छान असं उकळी फुटलेली आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असं पाक बनवायचा नाही आहे, फक्त आपल्याला ह्याचा एक पाक बनवून घ्यायचा आहे. इथे आपला साखरेचा पाक रेडी झालेला आहे. सोबतच आपलं दूध जे आहे ते अगदी मस्त असं घट्ट झालेलं आहे. फ्रीजमध्ये ह्याला ठेवल्यानंतर अजून जास्त हे घट्ट होईल. आता आपण ह्यामध्ये थोडेसे चिरून घेतलेले काजू बदाम टाकून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता. आता सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही ते पाहू शकता आपलं दूध जे आहे ते एकदम असं आटलं गेलेलं आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण ह्यामध्ये घट्टपणा येण्यासाठी ते फ्रेश क्रीम वापरून घ्यायची आहे, साधारण 2 ते 3 टेबलस्पून, जेणेकरून ह्याला मस्त अशी कन्सिस्टन्सी येईल. व आता आपण हे ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आपण. आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता दूध आपलं जे आहे ते आपण गॅस बंद करून ठेवायचं आहे. याला छान गार झाल्यानंतर फ्रीजला ठेवून देणार आहोत.
त्यानंतर मी ते घेतलेलं आहे ब्रेड. आपल्याला लागणार आहे ब्रेड. तुम्ही शिळा ब्रेड असेल तो देखील वापरू शकता, कारण आपल्याला ह्याला दुधामध्ये भिजवायचा आहे, किंवा तुम्ही ताजा ब्रेड देखील वापरू शकता. आता आपण ह्याला असं कट करून घेणार आहोत दोन भागांमध्ये, त्रिकोणी आकारामध्ये. तुम्ही ते पाहू शकता. अशाच रीतीने आपण आपला सर्व जो ब्रेड आहे तो आपण कट करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही पद्धतीने ह्याला कट करून घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याला असंच देखील तळू शकता. आता आपले जे ब्रेड्स आहेत ते व्यवस्थितपणे असे कट करून झालेले आहेत. त्यानंतर मी इथे ठेवलेलं आहे एक पॅन, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. सोबतच आपण ह्यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे. तूप व तेलामध्ये आपण हे जे आपलं ब्रेड्स आहेत ते तळून घेणार आहोत. आता तूप छान या तेलामध्ये वितळलं की आपण आपले जे ब्रेड्स आहेत ते तळून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपलं जे तेल आहे ते छान असं गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये आपला ब्रेडचे स्लायसेस आहेत ते एक एक करून फ्राय करून घेऊयात. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आहे. जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर आपला ब्रेड जो आहे तो जळून जाईल. तुम्ही हवं तर ब्रेडच्या ज्या साईड्स आहेत त्या पण कट करून घेऊ शकता. आता छान असा गोल्डन ब्राऊन होसपर्यंत आपण आपला ब्रेड तळून घेतलेला आहे आणि ह्याला अशा एका जाळीमध्ये स्ट्रेनरमध्ये आपण काढून घेऊयात, जेणेकरून ह्यातलं तूप तेल जे आहे ते निघून जाईल एक्स्ट्रा असलेलं. तुम्ही ते पाहू शकता आपला ब्रेड जो आहे तो अगदी क्रिस्पी असा झालेला आहे. आता आपण जो साखरेचा पाक बनवून घेतला होता त्यामध्ये आपले जे ब्रेड्स आहेत ते आपण डीप करून घेऊया, छान असे बुडवून घ्यायचेत अगदी 2 ते 3 सेकंद आणि मस्त असे गोड होतील हे ब्रेड. त्यानंतर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका ट्रेमध्ये असं आपण ह्याला काढून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपण आपले सर्व जे ब्रेड आहेत ते साखरेच्या पाकात बुडवून घेणार आहोत, जेणे हे मस्त असे गोड होतील. आणि अशा रीतीने आपण सर्व ब्रेड इथे लावून घेतलेले आहेत. आपलं जे इथे दूध आहे ते देखील एकदम घट्ट असं झालेलं आहे. आता हे दूध आपण पळीच्या सहाय्याने आपले जे ब्रेड्स आहेत त्याच्यावरती टाकून घेणार आहोत. मस्त असं पण ह्याच्यावरती ओतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपला असा ब्रेड जो आहे तो भिजला गेला पाहिजे. अगदी मस्त असा खायला हा एक स्वीट डेझर्ट आहे, तुम्ही नक्की ह्याला ट्राय करून पहा. आता हे मस्त आपले ब्रेड्स जे आहेत ते मस्त असे भिजले गेलेले आहेत. त्याच्यावरतून आपण थोडेसे काजू बदाम टाकून घेऊयात. तुम्ही हवं तर पिस्ता किंवा केसर देखील वापरू शकता. आणि अशा रीतीने आपला अगदी मस्त व कमी वेळात असा हा शाही तुकडा रेडी झालेला आहे. ह्याला आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं व थोड्या वेळानंतर खायचं, जेणेकरून हे खायला अतिशय मस्त असं लागतं. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.